प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा सी. बी. मुथम्मा म्हणजे भारतीय पहिल्या महिला राजदूत यांची माहिती आपण आपल्याला सादर करणार आहे. आता भारतीय नागरी सेवा परीक्षा पास झाल्यानंतर उत्तीर्ण झालेल्या त्या पहिल्या महिला होत्या. त्या नुसतं पहिल्या राजदूतच नाही आहे, तर भारतीय नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. आणि भारतीय परराष्ट्र सेवेत सामील होणाऱ्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहेत. आणि भारताच्या नागरी पहिल्या महिला आणि भारताच्या राजदूत म्हणूनही त्या पहिल्या महिला आहेत. आणि जेव्हा भारतीय नागरी सेवामध्ये लिंग समानतेसाठी त्यांच्या यशस्वी धर्मयुद्धासाठी त्यांना स्मरणातच ठेवले पाहिजे आपण. तर अशा प्रकारे या मुथम्मा यांचं पूर्ण नाव होतं तुनीरा बेलियप्पा मुथम्मा. यांचा जन्म 24 जानेवारी 1924मध्ये झाला. आणि त्यांचे वडील होते वनाधिकारी. आणि त्या 9 वर्षाच्या असतानाच वडिलांचा मृत्यू झाला. आता ते चार बहीण भावंड, चार मुलं, तर चार मुलांना आईने इतकं माझ्या मुलांना सर्वोत्तम शिक्षण व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी त्यांचं सगळं जीवन त्या मुलांच्या शिक्षणात वाहिलं. आणि त्यांचं पहिलं शिक्षण मुथय्याचे शालेय शिक्षण मडिकेरी येथील सेंट जोसेफ गर्ल्स स्कूलमध्ये पूर्ण केलं. आणि चेन्नईमध्ये, चेन्नई म्हणजे पूर्वीचं मद्रास, चेन्नईमध्ये महिला ख्रिश्चन कॉलेजमधून तिहेरी सुवर्ण पदक मिळवून पदवी प्राप्त केली. आणि प्रेसिडेंट कॉलेजमधून इंग्रजी साहित्यात मास्टर ऑफ आर्ट्स पदवी प्राप्त केली. एवढंच काय, 1948मध्ये UPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन मुथम्मा भारतीय नागरी सेवेत सामील झाले.
सामील होणाऱ्या भारतीय नागरिक सेवेत त्या पहिल्या महिला आहेत. आणि त्या वर्षी भारतीय परराष्ट्र सेवेसाठी अर्ज भरणाऱ्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहेत. आणि 1949मध्ये जेव्हा त्या सेवेत रुजू झाल्या तर तेव्हा त्यांना लग्न झाल्यानंतर सेवा करता येणार नाही अशा प्रकारची हमी देण्यात आली की नोकरी करता येणार नाही अशी हमी देण्यास त्यांना भाग पाडलं. आणि मग मुथम्मा यांचा प्रथम पॅरिस येथे राजदूत म्हणून त्यांनी काम पाहिलं. नंतर रंगून आणि लंडन येथे सुद्धा त्यांनी राजदूताचं काम पाहिलं. आणि नंतर दिल्ली येथील परराष्ट्र मंत्रालयात, नवी दिल्लीच्या परराष्ट्र मंत्रालयात पाकिस्तान आणि अमेरिका डेस्कवर काम पाहिले. नंतर 1970मध्ये हंगेरीला भारताचे राजदूत म्हणून काम पाहिले आणि त्यांची नियुक्ती तिथे झाली. आणि नियुक्त होणाऱ्या त्या भारतातील पहिल्या महिलाच आहेतच. आणि एवढंच काय, घानामधील अक्रा येथे तसेच नेदरलँडमध्ये सुद्धा त्यांची भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झाली. तर असं लिंग समानतेसाठी भारतीय नागरी सेवेत लिंग समानतेसाठी मुथप्पा तिच्या धर्मयुद्धा ओळखल्या जातात. आणि एवढंच काय, भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने मुथम्मा यांना परराष्ट्र सचिव पदावर बढती दिली नाही. हां, आणि पदोन्नती असल्यावर बढती दिली नाही आणि गुणवत्तेच्या आधारच्या सेवेवरही ग्रेड दिली नाही. मग त्यांनी न्यायालयात खेचलं त्यांना. न्यायालयाने सुद्धा काही त्यांना त्यांचं केस फेटाळून लावले. अशा प्रकारे 1979मध्ये मग VR Krishna Iyer आले. VR Krishna अय्यरने मग 3 सदस्यीय खंडपीठाने एक ऐतिहासिक निकालात मुथम्मा खटला कायम ठेवला.
आणि ज्यामध्ये म्हणजे रिटा याचिका किंवा लिंग धर्मदाय संस्थाकडून तात्पुरती प्रेरणा मिळवण्याची वाट पाहत बसण्यापेक्षा वाट पाहता लिंग भेदभावाचे डाग काढून टाकण्यासाठी सर्व सेवा नियमामध्ये फेरबदल करण्याची भर दिली. आणि मग विशेष अधिकाऱ्यांना अधिकारी चिडले आणि मग त्यांनी परिपत्रकाद्वारे विशेष अधिकार मागितल्याबद्दल त्यांना पदावरून काढून टाकलं, काढून टाकायच्या धमक्या दिल्या. विशेष अधिकार मागता म्हणून स्त्रिया तर त्यांना पदावरून काढण्याच्या धमक्या दिल्या. तर विशेष अधिकारापैकी महिलांना पतीसोबत राहण्याची इच्छा. हां, आणि 32 वर्षाच्या सेवेनंतर मुथप्पा ह्या निवृत्त झाल्या 1982 साली. आणि मुथप्पा ही एक उत्साही पर्यावरणवादी आणि पाककृतीप्रेमी देखील आहे. प्रसिद्ध परोपकारी की दिल्लीतील ती त्या उत्साही आहे खूप आणि पाककृतीप्रेमी आहे आणि प्रसिद्ध परोपकारी तर आहेच. दिल्लीतील दानशूर पण आहे. दिल्लीतील 15 एकर जमीन त्यांनी दी मशिनरी ऑफ चॅरिटीला दान दिली आणि मग तिथे अनाथांची शाळा काढून त्यांनी एवढं योगदान केलेलं आहे. एवढंच काय, गावालासुद्धा त्यांनी योगदान केलेलं आहे आणि मृत्यूपत्रसुद्धा लिहिलेलं आहे इच्छेनुसार. तर अशा प्रकारे त्यांचा शेवट मग मरणोत्तर हस्तलिखित त्यांनी प्रकाशित लिहून प्रकाशितसुद्धा केलेलं आहे त्यांचं ते श्रद्धांजली म्हणून. आणि मशिनरी ऑफ चॅरिटीला दान दिलं आणि तिथं अनाथाकरता शाळा सुरू केली. तिचा सर्व कामगिरीबद्दल तिला श्रद्धांजली म्हणून हस्तलिखित मरणोत्तर प्रकाशित होणार. आणि 2009ला मध्यमता बंगळूर येथे खाजगी रुग्णालयात मरण पावलं. त्यावेळी त्यांचं वय 85 वर्षे होतं. अशा प्रकारे भारतीय पहिली महिला राजदूत C. B. Muthamma, C. B. Muthamma यांची माहिती मी आपल्यापुढे सादर केलेली आहे पहिल्या राजदूताची. ते आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करा.